Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला साहित्य बघून कळत असेल की म तुम्हाला मसाल्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर इथे मी मसाला करण्यासाठी घेतलेला आहे कर्णफुलं, मिरे, लवंगा, मसाला विलायची, शहाजिरे घेतलेले आहेत. मी इथे साधे जिरे घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे, सुंठ घेतलेली आहे. ही जी सुंठ आहे ती मी घरीच तयार केलेली आहे. आणि इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे. अशी तमालपत्राची पानं असतात आणि याला कोणी कोणी तेजपत्ताही म्हणतात. तर व्यवस्थित भाजता यावे यासाठी मी याला का कट करून घेतलेला आहे. दगडफूल घेतलेला आहे आणि इथे दीड किलो मी धने घेतलेले आहेत आणि दीड किलो धन्यासाठी मी दीड किलो मिरचीच वापरलेली आहे. आणि इथे अर्धा किलो लसण मी व्यवस्थित सोलून घेतलेला आहे आणि इथे तीन ते चार किलो कांदे मी व्यवस्थित चिरून उन्हात वाळवून घेतलेले आहे. जवळजवळ हे आता एक किलो भरलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे बघा, ही इथे दीड किलो मी मिरची अगोदरच भाजून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी इथे तुम्हाला दाखवलेला नाहीये. आणि इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी धने व्यवस्थितपणे भाजून घेणार आहे. धने मी आधी व्यवस्थित चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ केल्यानंतर दोन दिवस उन्हात वाळवून पण घेतलेले आहेत. धन्यामध्ये बारीक काड्या, बारीक प्रकारचे खडे असतात, तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ करून घेतले पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी इथे धने मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घेणार आहे. खूप जास्त काळ्या रंगावर मी हे धने भाजणार नाही. आमच्याकडे खूप जास्त काळ्या रंगाचा मसाला आवडत नाही, तर मी इथे फक्त रंग बदलेपर्यंत हे धने भाजून घेणार आहे. छान गरम होऊ देणार आहे यांना. तुमच्याकडे जर काळ्या रंगाचा मसाला आवडत असेल तर धने तुम्ही काळ्या रंगावरती भाजू शकतात, आमच्याकडे तसं आवडत नाही. तर इथे बघा, हे पूर्ण धने मी दीड किलो अशा प्रकारे भाजून घेतलेले आहेत. तर धने व्यवस्थित एका भांड्यात गार करण्यासाठी काढून घेतलेले आहे. आता मी इथे दगडफूल टाकलेला आहे भाजण्यासाठी. दगडफूलसुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. यामध्ये मोठ्या मोठ्या काड्या असतात, मोठे मोठे मातीचे खडे असतात, तर इथे मी ते भाजून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे. तर दगडफूल व्यवस्थित भाजल्यानंतर ते काढून घेणार आहे. आणि नंतर इथे मी जिरे, शहाजिरे आणि मोहरी अश हे सर्व साहित्य भाजून घेणार आहे. दगडफूल पण व्यवस्थितपणे भाजायचं आहे, खूप जास्त काळं इथे करायचं नाही आहे आपल्याला. तर इथे मी आता तमालपत्र भाजून घेणार आहे. तमालपत्रही गोल्डन रंगावरती भाजायचं आहे आपल्याला. तमालपत्र व्यवस्थित भाजता यावं म्हणूनच मी इथे कट करून घेतलं आहे, म्हणजे सर्व व्यवस्थित झा उलथण्याने व्यवस्थित आपल्याला ते हलवून घेता येतं. आता इथे मी जिरे, शहाजिरे आणि मोहरी टाकून घेतली आहे भाजण्यासाठी. तर ही सुद्धा मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. शहाजिरे जास्त प्रमाणात भाजणार नाही आहे, त्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो कमी होतो किंवा तो येतच नाही. तर उगे थोडेसे गरम करून घेणार आहे, जास्त भाजणार नाही आहे मी इथे. तर इथे मी आता मिरे, लवंगा आणि कर्णफुलं टाकून घेणार आहे. मिरे आणि लवंगा थोड्या भाजून झाल्या की मग मी इथे कर्णफुलं ॲड करून घेणार आहे. कर्णफुलं, मिरे आणि लवंगा चांगल्या पद्धतीने भाजायच्या आहेत, व्यवस्थित त्या फुलू द्यायच्या आहेत आणि मग व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ते साहित्य मी गार होण्यासाठी काढून घेणार आहे. तर इथे बघा, चांगल्या पद्धतीने भाजल्यानंतर मी इथे दालचिनी, जायपत्री आणि सुंठ टाकलेली आहे आणि याच्यामध्ये मी मसाला विलायची पण ॲड करून घेणार आहे. हे चारही साहित्य मी एकत्रच भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. इथे जी सुंठ आहे ती मी घरीच अद्रकापासून तयार केलेली आहे. याचा व्हिडिओ मी नक्कीच पुढे तुम्हाला शेअर करेल. तर बघा इथे तुम्ही कुठल्या प्रकारचा मसाला करतात, गोडा मसाला, घाटी मसाला, मालवणी मसाला की कांदा लसूण मसाला, बिना कांदा लसूण मसाला, वेगवेगळे प्रकार आहेत गोड मसाल्याचे. तर तुम्ही कुठल्या प्रकारचा मसाला वापरता किंवा कुठल्या प्रकारचा घरी बनवता किंवा बाहेरून आणता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला हेही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि याच्यामधली कुठली स्टेप तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे मी कांदा गोल्डन रंगावर भाजून घेतला आहे आणि आता इथे मी लसण टाकून घेणार आहे. लसणामध्ये डाग पडेपर्यंत मी भाजून घेणार आहे. लसण आणि कांदा एवढेच दोन पदार्थ भाजण्यासाठी मी तेल वापरलेलं आहे, बाकी कुठलाही पदार्थ भाजण्यासाठी मी तेल वापरलेलं नाही आहे. जितकं तेल तुम्ही भाजताना कमी वापरताल तितका छान फाईन पावडरमध्ये तुमचा मसाला तुम्हाला बारीक दळून मिळतो. आणि इथे मी तीन खोबरे घेतलेले आहेत जे की व्यवस्थित किसून घेतलेले आहेत, उन्हात वाळून घेतलेले आहेत आणि ते छान गोल्डन रंगावर भाजून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व मसाला थंड करून घेतला आहे. आणि इथे बघा ज्या ज्या कांडप यंत्रामध्ये मी मिरची दळून आणली तिथेच मी हा मसाला दळायला नेला होता. अशा पद्धतीने या कांडप यंत्रामध्ये मसाला दळून मिळतो आणि ह्या चाळणीमध्ये व्यवस्थित तो चाळूनही मिळतो. जे वरचं जाड जाड कण राहिलेले आहेत किंवा जो जाड जाड मसाला राहिलेला आहे तो वर इथे चाळणीमध्ये जमा होतो आणि खाली टपामध्ये छान अशी फाईन पावडर मिळते. तर हे व्यवस्थित असा पूर्ण मसाला मी दळून घेतलेला आहे. आणि इथे हे जे मोठं मिक्सर आहे यामध्ये जे वरचं चाळणीवरचं जाड जाड आहे त्यामध्ये लसण, कांदा आणि खोबरं हे सर्व साहित्य टाकून इथे मिक्स केलं जातं. पूर्ण मसाल्यामध्ये एकदम कांदा लसूण टाकला जात नाही. तर या मिक्सरमध्ये कांदा, लसूण आणि खोबरं टाकून वरचं जाड जाड जे मसाल्याचं आहे ते सगळं टाकून बारीक केलं जातं. हे बघा इथून असं हे सगळं काढून घेतलं जातं नंतर बारीक दळून झाल्यानंतर टपामध्ये. तर टपामधनं हे सगळं मसाला काढल्यावर आधीचा जो आपला मसाला आहे त्यामध्ये हा कांदा, लसूण आणि जाड मसाल्याचं मिश्रण टाकून घेतलं जातं आणि हे पुन्हा एकदा सर्व मिक्स करून माझा मसाला व्यवस्थितपणे रेडी होतो आणि छान फाईन पावडरमध्ये माझा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने बघा हा माझा जुना मसाला आहे जो की मी नवीन मसाला भरण्यासाठी डबा व्यवस्थित घासून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतला आहे आणि हा नवीन मसाला बघा माझा तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी अर्धा लिटर तेल गरम करून थंड करून या पूर्ण मसाल्याला लावून घेतलेला आहे आणि मसाला दळताना मी शंभर ग्रॅम एवढं मीठ सुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडी हळकुंडही यामध्ये टाकून घेतलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवले नाहीयेत. पण इथे मीठ टाकून घेतल्यामुळे आपला मसाला संपूर्ण वर्षभर व्यवस्थित राहतो, त्याला जाळे वगैरे लागत नाहीत. आणि हे बघा इतकं भांडं, अर्धं भांडं मी तेल इथे मिक्स करून घेतलं होतं, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाहीये, माझ्याकडनं स्किप झाला आहे. आणि हे बघा हा डबा मी व्यवस्थित असा घासून स्वच्छ करून कोरडा करून घेतला आहे. यामध्ये मी हा सगळं नवीन मसाला भरून घेणार आहे आणि जुना मसाला मी काढून ठेवलेला आहे त्याच्यातला. तर अशा पद्धतीने माझा नवीन मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.